जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंदर कुंभारवाडी. तर इकडे आलो आहे आणि या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त वारी छोट्या दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. तर इकडून आम्ही आता शाळा ते विठ्ठल रखुमाई मंदिर या ठिकाणी जाणार आहोत आणि सर्व जी बच्चे कंपनी आहे ती पूर्ण तयार झालेली आहे. कोणी विठ्ठलाच्या रूपात, कोणी रखुमाईच्या रूपात, तर कोणी वारकरी, कोणी विनेकरी, तर असे सर्वजण या ठिकाणी तयार झालेले आहेत. आणि थोड्याच वेळात आपली जी दिंडी आहे तर ती निघणार आहे विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये.
अरे वा गो दीदी काय सोड ना, दीदी सोड. हा दीदीकडे जाऊ नको आज, नंतर दीदी तुझ्या सोबतच नसतला.
आपले सर्व दिंडीतील वारकरी मंडळी तयार होत आहेत आणि सर त्यांची तयारी करतायत आणि इकडे पखवाज वादक देखील आहेत. त्याचसोबत या ठिकाणी इकडे पालखी देखील तयार होते. तर संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबा माऊली आणि तुकाराम माऊली, तुकाराम महाराज तर यांची पालखी या ठिकाणी तयार होते. खूप सुंदर अशी पालखी बनवलेली आहे. तर ती अजून सजवायची आहे, फुलं वगैरे सर्व आणलेली आहे. त्यासोबत या ठिकाणी एक तुळशी वृंदावन देखील आहे. तर तुळशी वृंदावन, त्याच्यानंतर पालखी टाळ पखवाजाच्या गजरामध्ये या ठिकाणी आपली सर्व दिंडी विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये निघणार आहे. चिंदर सर्व जी लहान मुलं असतात फुल एक्सायटेड असतात आणि प्रत्येकजण प्रत्येक रोलमध्ये असे. विठू माऊली, त्याच्यानंतर संत तुकाराम महाराज, त्याच्यानंतर पखवाज वादक, तर प्रत्येकजण आपापला रोल सांभाळत असतात. त्यासोबत ही बारकी बच्चे मंडळी देखील फुल तयारी करून इलेली असा विठू माऊली रखुमाईच्या वेशभूषेमध्ये. खूप सुंदर, मस्त वाटतं बघून नेमका. आणि प्रत्येकजण आपापल्या भावंडांची काळजी घेता. त्यासोबत सर देखील असतात, तर ते सर देखील पालखी सजवण्यात बिझी असतात आणि इतर मंडळी ती त्यांची सर्व तयारी करतात. तर चला, आपली आता पालखी थोड्याच वेळात निघेल आणि सर्व आता तयारी झालेली आहे, पालखी सजवलेली आहे. त्याच्यानंतर ज्याप्रमाणे ठरवलेलं होतं की जोडीने कसं कसं राहायचं, रांगेत पहिलं पुढे कोण, त्याच्यानंतर पाठीमागे कोण, तर त्या सर्व लाईनमध्ये सर्वजण आम्ही विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये जाणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली. तर आज आषाढी एकादशी आहे आणि आपण आज चिंदर कुंभारवाडी येथे आलो आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी मराठी शाळेमध्ये सर्व जे बच्चे मंडळी आहे त्यांची वारकरी दिंडी चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ही दिंडी आहे ही मराठी शाळा ते चिंदर गावातील विठ्ठल रखुमाई मंदिर आहे इथपर्यंत जाणार आहे. खूप सुंदर असा हा व्हिडिओ असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा.
आषाढी एकादशी निमित्त सर्वजण पंढरपूरला जातात विठुरायाच्या दर्शनासाठी, पण काही जण असतात तर त्यांना विठू माऊलींचं दर्शन पंढरपुरात जाऊन घेता येत नाही. तर त्यासाठी या प्रत्येकजण आपापल्या गावामध्ये, वाडीमध्ये किंवा ज्या ठिकाणी विठ्ठल रखुमाई मंदिर आहे तर त्या ठिकाणी आषाढी एकादशी संपूर्ण महाराष्ट्रात साजरी केली जाते. तर त्याचप्रकारे असा हा एक पूर्ण सोहळा आहे. वारकरी दिंडीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर तो संपूर्ण सोहळा आपण अनुभवणार आहोत. तर तुम्ही देखील नक्की बघा आणि जर चॅनलला नवीन असेल तर मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.
पंढरीनाथ महाराज की जय, संत नामदेव महाराज की जय, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 हरी ओम. तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदे
श्री हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ महाराज की संत नामदेव महाराज की
जय.
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
चला, विठुनामाच्या गजरात या ठिकाणी पालखी आता रवाना होत आहे. तर खूप सुंदर असं या ठिकाणी विठ्ठल नामाचा गजर सुरू होता आणि सर्व आपले जे बच्चे मंडळी आहेत ते पूर्ण जोशात विठुनामाच्या गजरात. आता आपण विठ्ठल रखुमाई मंदिराकडे निघतोय. सेम pandharichi wari आहे तसाच मला पूर्ण या ठिकाणी फील येतोय. खूप सुंदर. चला, पालखीच्या पुढे आहेत विठ्ठल रखुमाई, त्याच्यानंतर पाठीमागे आहे पालखी आणि सर्व वारकरी मंडळ. मस्त. आणि त्यासोबत या ठिकाणी पालक देखील सर्व आलेले आहेत, तर ते देखील खूप मोठ्या उत्साहाने या वारकरी दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. खूप सुंदर अशी पालखी देखील आहे इकडे आणि विठ्ठू माऊलींची मूर्ती, त्यासोबत ओटी. वा, खूप मस्त.
पंढरीनाथ महाराज की जय. संत नामदेव महाराज की जय. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. संत नामदेव महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
ज्ञानदेव,
श्री हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ महाराज की श्री संत नामदेव महाराज की संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की।
जय. जय. जय.
तर पालखी आता इकडून निघालेली आहे. ST वाले पण थांबलेले या ठिकाणी <laughs> शूटिंग काढू. भारी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
पालखी आता निघाली आहे गावामध्ये, चिंदर कुंभारवाडी वाडीमध्ये आणि इकडून मग जाणार आहे विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये. पालखीचे भोई एकदम मस्तच असत, पूर्ण वारकऱ्यांचं पोशाख नेसून, त्याच्यानंतर पखवाज वादक
आले वा वा.
आणि इकडे छोटे वारकरी आपले भगवं झेंडो टाळांच्या गजरात, पखवाजाच्या गजरात, खूप सुंदर. चिंदर कुंभारवाडीमध्ये आता पालखी आलेली आहे आणि या ठिकाणी जे विठू माऊली आणि रखुमाई आहेत, रुक्मिणी आहेत, तर त्यांना औक्षण केलं जाते. त्यासोबत त्यांना प्रसाद देखील दिला आहे आणि सर्व जे आपले छोटे वारकरी आहेत तर त्यांना देखील प्रसाद देत आहेत. पालखीची देखील पूजा करतायत. खूप सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी. भगवा पताका, त्याच्यानंतर तुळशी वृंदावन आणि हे टाळच्या गजरात हे सर्व वारकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ देखील खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
तर खूप सुंदर अशी पालखी आहे आपली, जी दिंडी आहे ती चिंदर कुंभारवाडीमधून फिरते. तर पहिलं एक घर झाल्यानंतर आता या ठिकाणी दुसऱ्या घराच्या इथे आलो आहे आणि सर्व या ठिकाणी वारकरी आहेत ते देखील आलेले आहेत. पालखी विठ्ठल नामाच्या गजरात या ठिकाणी छोटे वारकरी सर्व चिंदर कुंभारवाडीमध्ये फिरतो आम्ही.
मोठा गोल करा, मोठा. विठ्ठल आणि ते मध्ये राहू द्या.
हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला असा विटेवर, निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. अनाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, अनाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा परमात्मा, पुरंदराचा परमात्मा, वाली रामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल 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 विठ्ठल.
तर चला, आता पुढच्या घराकडे आपण निघालो इकडून. तर इकडे सर्व पालखीचं औक्षण केल्याने, त्याच्यानंतर सर्वांका प्रसाद दिल्याने आणि आता पालखी आणि वारकरी मंडळी सर्व निघाली आहेत दुसऱ्या घराकडे. गुड्डू, इकडे बघ. छोटो विठ्ठल. कसो खाली येता? अरे, कचो खाली येता? तर पालखीच्या मागणा विठ्ठल रखुमाई असत <laughs> आणि आमचो गुंडो झालो हा विठ्ठल. भारी. आणि मस्तपैकी सगळीकडे फिरतो. चला, खाली बघा, खाली बघा. भारी. <laughs> अचानक एक काम इला, तर त्याच्यामुळे आपल्याक अर्जंट जावचा येता घराकडे पुन्हा. तर ह्यो आपलो पालखीचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तर कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर अशी वारकरी दिंडी होती, पालखी होती, त्याच्यानंतर सर्व छोटे वारकरी होती, अगदी पखवाज वादक होतो, विनेकरी होते, त्याच्यानंतर भगवं पताका घेऊन ते बारकी मंडळी होती. खूप सुंदर विठ्ठल रखुमाईच्या वेशामध्ये एकदम क्यूट, एकदम भारी दिसत होती. तर माका देखील भारी वाटलं. अगदी आम्ही सातारा जिल्ह्यातील लोणंदमध्ये गेलेलो पालखी सोहळ्याक, तर तो पालखी सोहळा आणि ह्यो छोट्यांचो पालखी सोहळो काही एक फरक नाही. तर खूप सुंदर असे आपल्या हे जिल्हा प्राथमिक शाळा म्हणजे आपले मराठी शाळा असतात, ते असे उपक्रम राबवत असतात. मागच्या वेळी पण आपण बघितलं की एक आठवडी बाजार भरवल्यानी होतो मिठबाव बागमाळा या शाळेमध्ये. तर आता आपण बघितलं ह्यो वारकरी दिंडी सोहळो तो चिंदर कुंभारवाडी शाळेमधलो. असेच छान छान उपक्रम जिल्हा परिषदेच्या शाळेत भरवले जातात आणि त्यांका खरोखर प्रोत्साहन देवक हवा. आणि हे सगळे जे सर असत, त्याच्यानंतर जी बच्चे मंडळी असत, सोबत त्यांचे पालक देखील असत, त्यांचे देखील खूप आभार की सर्वजण उत्स्फूर्तपणे या सर्व अशा उपक्रमांमध्ये भाग घेऊन तो उपक्रम एकदम पूर्ण एकदम वेगळ्याच लेवलचं बनवतात. तर आपण यो व्हिडिओ इकडेच एंड करतो. तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल आपला नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ आपण या पुढे देखील तुमच्यासाठी घेऊन येत राहतलो.